Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरामध्ये काही शेतकरी आलेले आहेत. या शेतकऱ्यांची काही समस्या आहे, याबाबत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
अ, दीपक पंडितराव सानप, राहणार शेवडी.
हा.
आईच्या नावानं पिंकर सट मंजूर झालेला आहे, तर त्याची फार्मर I D इथून तहसीलदारच्या टेबलहून ते थंब लावून देईना समोर.
कोण द्यायला?
तहसीलदाराकडे गेलो आम्ही दोन तीन वेळेस. मी आता दहा पंधरा दिवस झाले बेजारी.
बरं, साहेबाची भेट झाली?
साहेबाची दोन तीन वेळेस भेट झाली, म्हणले आमच्या होईना, काय करावं.
मग वरिष्ठांना काय सांगायचं तुम्हाला?
आता हे आम्हाला करून द्यावं. आमच्या आता ते आलेला कसं बी दोन दोन वर्षापासून कसा नंबर लागला तर आमचं हो काम. आणि आता त्याची तारीख निघून गेली एकदा, डबल एकदा थोडी आहे म्हणून दोन कधी दोन दिवस पुन्हा, पण तरी द्यायला तयार नाहीत ते.
माझं नाव ज्ञानेश्वर तुळशीराम ठमके, राहणार नागठाणा. तर मी शेती करतो. इथं सांगता इथं आल्यानंतर कळलं की फक्त अप्रुव्हल तहसीलदार साहेबच त्यांच्या लॉग इनला देतात. मग त्या तहसीलदार साहेबांच्या दोन तीन वेळेस तीन चार चक्रा झाल्या माझ्या, तरी पण तहसीलदार साहेब काय मला भेटले नाही आणि बाकीचे इतर ब- कर्मचारी कोणी बोलू देत नाहीत की सांगतात की तहसीलदार साहेब आल्याशिवाय तुमचं कामच होणार नाही. मी दोन तीन वेळेस अ, इथं चक्रा मारून गेलो, पण अ, कुठलाही प्रतिसाद शासनाकडून म्हणजे प्रशासनाकडून मिळालेला नाही. करावं, जोपर्यंत फार्मर I D मिळणार नाही तोपर्यंत शे- हे शेतकरी म्हणजे पात्र होणार नाहीत शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी. त्याच्यामुळे शासनानं लवकर म्हणजे प्रशासनानं लवकरात लवकर अ, प्रशासनाचं फार कासवगतीनं काम चालू आहे आणि इथं कोणीही म्हणजे शासनाकडे शेतकऱ्याकडे शासनाचे कोणीही शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. पण शेतकरी जगला काय वाचला काय असं काय- काही घेणं देणं नाही इथं शेत. मग आता स्वतः माझे हजार एक रुपये इथं येण्या जाण्यामध्ये खर्च झालेले इथं, पण याचं या अधिकाऱ्याला याला काही गांभीर्यच राहिलेलं नाही. त्याच्यामुळे माझी एवढीच मागणी आहे की जे इथं शे- शेतकरी येतात ते स- सर्व शेतकऱ्यांचं शासन प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी त्यांचं थोडं लक्ष द्या, त्यांच्याकडे द्यावं आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत म्हणजे समजा जे काय अडचणी असेल त्या दूर कराव्यात.
वरिष्ठ साहेबांना
मला वरिष्ठांना फक्त एवढंच सांगायचं आहे की जे प्रलंबित फार्मर I D जे आहेत तर त्या त्यांचा तत्काळ निपटारा करण्यात यावा आणि शेतकऱ्यांना हे- जे आर्थिक अ, नुकसान होत आहे. आता काही जणांचे फार्मर I D मुळे काय कसं झालेलं असं, फार्मर I D नसल्यामुळं शेतकऱ्याचे अ, जे ऑनलाईन केलेले आहेत, अ, ठिबकचा असो, ठिबक सिंचन असो किंवा स्प्रिंकलर असो, श- कृषी विभागाचे विविध योजनाचा जे लाभ आहे ते फक्त एकाच I D वरून फार्मर I D वरून मिळणार आहे. पण ती I farmer I D approval नसल्यामुळे शासनाचा म्हणजे कोणत्याही योजनेचा शासनाचा लाभ घेता येणार नाही शेतकऱ्याला. त्याच्यामुळे ही अत्यंत किचकट प्रक्रिया आहे.
तुमची समस्या आहे का?
नाही सर, माझी माझ्या एकट्याचीच नाही, जवळपास चार हजार शेतकऱ्यांची जिंतूर तालुक्यातील ही शेत समस्या आहे. ही- याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही. मी बऱ्याच वेळेस चक्रा मारून मारून आज अ, मी इथं बोलण्याचं धाडस केलेलं आहे.
फार्मर I डीच्या माध्यमातून शेतकऱ्याला विविध योजनेचा लाभ देण्यात येत असतो. मात्र शोकांतिका अशी आहे की परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील अनेक शेतकरी या फार्मर I D update झाला नसल्यामुळे चक्रा मारत आहे. आता ज्या ठिकाणी दोन शेतकऱ्याशी ज्यावेळेस संवाद साधला, या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की आम्ही दोघंच नाही, तब्बल चार ते पाच हजारच्या जवळपास शेतकरी असे आहे की ज्यांच्या फार्मर I D update करायचे आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, सध्या घडीला परभणी जिल्ह्यासह जिंतूर तालुक्यात अतिवृष्टीने कहर केला, त्यामुळे शेतकऱ्याचा आहे ते सगळंच पिके उद्ध्वस्त झाली, शेतकरी आर्थिक दिवाळीखोरीला पोहोचलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आता पुढील सर्वच योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर I D फार असणे महत्वाचं आहे. त्यामुळे मायबाप सरकारने आमच्या विनंतीला मान देऊन त्वरित या ठिकाणी तहसीलदार मार्फत ज्या फार्मर I डीचे अपडेशन आहे ते लवकरात लवकर करा म्हणून या शेतकऱ्याकडून मागणी जोर धरत आहे. पुढील भाग हाच आहे की आता शासन प्रशासन कितपत लक्ष देतो आणि कधी यांच्या समस्येचा तोडगा काढतो हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अली.